मोदी साहेब तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, संसारी माणूसच तुम्हाला न्याय देऊ शकेल. बघा, गॅस सिलेंडर वाढला, महिन्याचे पैसे 20व्याच दिवशी संपले. ह्यांना कोणी सांगायलाच नाही ना, वाढला काय आणि संपला काय आणि 850ला झाला काय. एकटा जीव सदाशिव असा दादा कोंडकेंचा चित्रपट होता.
काय होतास तू, काय झालास तू? अगर भारतीय जनता पार्टी की सरकार बनती है, काला धन लेकर वापस आऊंगा और आप सबके खाते में यूं ही 15-15 लाख रुपए डाल दूंगा. इकडून बागवान म्हणायचा, घ्या केळ. अरे पक्ष फोडण्यापर्यंत ठीक आहे, पक्ष तुम्ही चोरले, तुम्ही चोर आहेत, तुम्ही गद्दार आहेत, तुम्ही चोर आहेत. की पवार साहेबांनी ठरवलं तर ते इथं बसलेले लोकांच्या पैकी 100 अजितदादा तयार करू शकतात, पण 100 अजितदादांनी ठरवलं तर एक शरद पवार साहेब तयार होऊ शकत नाही. तुम्ही सगळं केलं म्हणताय, मग तुम्हाला स्वतःच्या कामावर विश्वास नाही का? तुम्हाला का दादागिरी करावी लागतीये? का तुम्हाला दम द्यावा लागतोय? का फोन करून दम द्यावा लागतोय? जरी तुम्ही दादागिरी केली, फोन करून दम दिला, तरी स्वाभिमानी मतदार आहे हा तुमच्या दादागिरीला आणि दमाला बळी पडणार नाही. जसे तुम्ही ईडीला भिवून गेले, तसे तुम्हाला वाटतंय कार्यकर्ता हा ईडीला भिवून गेलाय. तुमच्या सोबत जे आले ते फक्त मलिदा गँग आहे. एकही माणूस स्वाभिमानी, एकही मतदार स्वाभिमानी हा तुमच्या बाजूने त्या ठिकाणी गेलेला नाही आणि म्हणून तुम्ही अस्वस्थ आहेत. संजू भाऊ जगतापांना मी आता जगताप साहेबाला विचारत होतो की नेमकं पुरंदरनी 15 दिवस एवढ्या मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या, काय काय सांगितलं? उर्मट, उद्धट, नीच हे आम्ही नाही म्हणलो, नालायक, विंचू, अजून काय, विंचू, जनरल डायर, तग्या, हे सगळं म्हणणारे लोक, हे सगळं म्हणणारे लोक कोणता पुरंदरचा तह झाला वर्षा बंगल्यावर, किती खोके भेटले. आणि ज्या माणसाच्या बद्दल तुम्ही एवढं बोलताय, आज त्यांना निवडून आणायचं म्हणताय, आणि जे तुमच्याबद्दल बोलले एवढ्या खालच्या पातळीला, आणि तुम्ही देखील तुम्हाला स्वतःवर विश्वास नाही म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जाऊन जर दारात जाऊन मतं मागत असताल तर तुम्हाला दोघालाही साष्टांग नमस्कार.
म्हणजे आता काय होतास तू, काय झालास तू, असं म्हणायची पाळी आली. अहो दादा, तुमच्याबद्दल बोलताना माणसं 100दा विचार करायची हो. तुम्ही भाजप सोबत गेला, आज कोण पण उठून तुमच्या सोबत बोलतो, तुमच्या विरोधात काही पण बोलतो, आणि आज तुम्हाला त्याच्याकडे परत जावं लागतंय. याच्यासारखं दुर्दैव काय? तुम्ही सातत्यानं सांगताय मी विकास केला, मी विकास केला. अहो तुम्हाला ही विकास करायची संधी कुणी दिली? ही शरद पवार साहेबांनी दिली. पवार साहेबांनी तुम्हाला उपमुख्यमंत्री केलं नसतं, अर्थमंत्री केलं नसतं, तुम्ही कुठून कामं केली असती? अहो विकास लवांडेला जरी पवार साहेबांनी उपमुख्यमंत्री केला तर विकास लवांडे पण पहाटे 5 वाजता उठून महाराष्ट्राचा विकास करील. तुम्ही नशीबवान आहेत, तुम्हाला शरद पवार साहेबांनी संधी दिली म्हणून तुम्हाला काम करता आलं. आज तुमची काय अवस्था आहे? आज भारतीय जनता पार्टी सोबत तुम्ही गेला, राष्ट्रवादीत होता मागच्या 2019ला, त्यावेळेला दादा तुम्ही 22 जागा ह्या स्वतः तुम्ही त्या जागा वाटत होता खासदारकीच्या. आज तुमची काय अवस्था आहे? 4 जागा लोकसभेला तुमच्या वाट्याला आल्या, त्या 4 जागा मिळवायला 8 वेळा दिल्लीची वारी करावी लागली. 42 आमदार तुम्ही घेऊन गेला, मग तुम्हाला लोकसभेच्या जागा काय मिळाल्या नाही? 4 जागेसाठी 42 तुम्हाला 8 वेळा दिल्ली दौरा करावा लागला. आता 5वी जागा तुम्ही मागताय, पण शिवराजजी ह्यांना 4 खांदेकरी भाजपने बरोबर दिलेत. आता समोरचा एक मडक्यावाला 5वा मागतात ते. म्हणजे भाजपाने ह्यांची पुरेपूर व्यवस्था केली. भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे, ती जोपर्यंत तुम्ही विरोधात आहे तोपर्यंतच तुम्हाला घाबरती. एकदा तुम्ही त्यांच्या टप्प्यात आले की तुमचा कार्यक्रम बरोबर करती. आज महाराष्ट्रात कधी असं झालं नाही. जगताप साहेब आमदार आहेत, त्यांना विचारा की एका अर्थमंत्र्याची फाईल, उपमुख्यमंत्र्याची फाईल ही उपमुख्यमंत्री क्रमांक 1 कडे जाते आणि मग मुख्यमंत्र्याकडे जाते. असं महाराष्ट्रात कधी घडलं नाही. ते दादा आता तुमच्याबद्दल घडतंय, कारण ह्या भाजपाच्या विकृतीमध्ये हे लोक गेलेत. आज महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना नावाचा पक्ष काढला. आज त्यांच्या मुलाकडून तो पक्ष काढला. अरे बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या करंगुळीला धरून ही भारतीय जनता पार्टी 25 वर्षांच्या नंतर ही महाराष्ट्रामध्ये रुजली. ती भारतीय जनता पार्टी त्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाची झाली नाही, ही तुमची काय होणार आहे याचा तुम्ही विचार करा. ज्या शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं रोपटं लावलं, त्या रोपट्याचा वटवृक्ष केला, आज त्या पवार साहेबाचा पक्ष तुम्ही काढून घेतलाय आणि तुम्ही सांगताय लोकशाही पद्धतीने पक्ष काढलाय. आज सत्तेचा दुरुपयोग बघून मला अण्णाभाऊ साठेंच्या 4 ओळी आठवतायत.
की ही न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी न्याय मागू तर मागू कुणाकडं? इथली न्याय व्यवस्था भ्रष्टाचारानं रंगीन झाली. का अण्णाभाऊ साठेंनी ह्या दिवसासाठीच हे वाक्य लिहून ठेवलं होतं? असा प्रश्न आज मला पडायला लागलाय. मित्रांनो, मगाशी महेशजींनी सांगितलं की ही निवडणूक, महेशजी, ही शरद पवार साहेबांच्या अस्तित्वाची निवडणूक नाही, ही राहुल गांधींच्या अस्तित्वाची निवडणूक नाही, ही उद्धवसाहेब ठाकरेच्या अस्तित्वाची निवडणूक नाही, ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. आज महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर घाला घालायचं काम केलं जातंय. या गद्दाराच्या माध्यमातून महाराष्ट्र लुटण्याचं काम केलं जातंय. आज भ्रष्टाचार मुक्त शासन करू म्हणले होते भारतीय जनता पार्टी. भ्रष्टाचार मुक्त, मोदी साहेब म्हणायचे ना खाऊंगा ना खाने दूंगा. आज काय अवस्था आहे? आज एक जागृत देवस्थान झालंय वरुणजी, ईडी नावाचं. त्या जागृत देवस्थानची नोटीस ज्याला येते तो लगेच 8 दिवसानं भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतोय. म्हणजे कार्ल मार्क्सने एक नारा दिला होता जगताप साहेब, जगभरातील कामगारांनो एक व्हा, कष्टकऱ्यांनो एक व्हा. आता भारतीय जनता पार्टीने नारा दिलाय, भ्रष्टाचारांनो एक व्हा आणि आमच्या पक्षात या. आम्ही तुमचा भ्रष्टाचार सहन करणार नाही जोपर्यंत तुम्ही आमच्या पक्षात येणार नाही. आमच्या पक्षात या आणि मग खुशाल भ्रष्टाचार करा. आज हसन मुश्रीफांच्या घरावर ईडीच्या धाड पडल्या. प्रफुल्ल पटेलाचं सीजे हाऊस चे 2 मजले ईडीनं सील केले. छगन भुजबळ साहेब 2.5 वर्ष जेलमध्ये होते. 71,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप कुणावर केला? आणि आज हे सगळे लोक आज भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये मंत्री आहेत. मग हे महाराष्ट्राच्या जनतेला कळत नाही. मग संजय राऊत साहेबासारखा एखादा माणूस जो झुकणार नाही त्याला तुरुंगात डांबलं जातं. अरविंद केजरीवाल सारख्या माणसाला तुरुंगात डांबलं जातं. सोरेन नावाच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात डांबलं जातं. म्हणजे जे लोक ह्यांच्या हुकुमशाही पुढे नतमस्तक होणार नाहीत त्या लोकांना हे तुरुंगात डांबतात. आणि जे लोक तुरुंगात जायला पाहिजेत ते ह्यांच्या सोबत गेले की ते मंत्री होतात. अशा पद्धतीचा कारभार सध्या चाललेला आहे. आज आपल्याकडचे लोक दुर्दैवाने त्यांच्याकडे गेलीत, ती आज आपल्यावर आरोप करतायत. पण मित्रांनो, आपल्याला जागरूक राहून ही निवडणूक देशाची लोकशाही वाचवायची निवडणूक आहे. हे 400 पारचा नारा देतात वरुणजी. 400 पारचा नारा ह्यांना नेमकं खासदार निवडून आणायचे का पेट्रोल डिझेलचे भाव 400च्या पुढे नेऊन घालायचे हे अजून काय कळलेलं नाही. मोदी साहेबांनी आपल्याला काय आश्वासन दिले होते? पण 2014ला देशाचे प्रधानमंत्री आमच्या बीडला आले. बीडला त्यांची सभा होती. त्या सभेचा आवाज आमच्या राजीव गांधी गार्डन पर्यंत येत होता आणि ती सभा आपण ऐकली पाहिजे म्हणून आमच्या गार्डनच्या शेजारी एका चहाच्या हॉटेलवर आम्ही चहा प्यायला बसलो.
आम्हाला तिथं मोदी साहेबाचाही आवाज येत होता आणि शेजारी काही फ्रूटचे गाडे होते. त्यात एक बागवानचा केळीचा गाडा होता. तो बागवान किती हुशार होता जगताप साहेब, मला आज कळतंय, कारण मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं, भाई और बहनों, 2014 में अगर भारतीय जनता पार्टी की सरकार बनती है और मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो मैं विदेश में जाऊंगा, काला धन लेकर वापस आऊंगा और आप सबके खाते में यूं ही मुफ्त में 15-15 लाख रुपए डाल दूंगा. इकडून बागवान म्हणायचा, घ्या केळ. परत मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं, मित्रों, 75 रुपए लीटर का पेट्रोल 35 रुपए लीटर में मिलना चाहिए क्या नहीं मिलना चाहिए? 54 रुपए लीटर का डीजल 30 रुपए लीटर में मिलना चाहिए क्या नहीं मिलना चाहिए? 350 रुपए का रसोई गैस बहन जी 150 रुपए में मिलना चाहिए क्या नहीं मिलना चाहिए? इकडून बागवान म्हणायचा, घ्या केळ. मोदी साहेब म्हणायचे, अगर मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो हर साल मेरे युवा भाइयों के लिए 2 करोड रोजगार दूंगा. बागवान म्हणायचा, घ्या केळ. आता मला सांगा, 10 वर्षाच्या नंतर तुम्हाला पण वाटतंय का नाही मोदी साहेबांनी आपल्याला दिलेत काय? हे वरुणजी सगळ्यांचं म्हणणं आहे. हे जर एवढे लोकप्रिय आहेत वरुणजी, मला प्रश्न पडतो, 400 पर यांच्याकडे विश्वगुरु नेतृत्व, अरे तुमच्याकडे एवढं आहे तर तुम्ही का शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला? तुम्ही का उद्धव साहेबांचा पक्ष फोडला? अरे पक्ष फोडण्यापर्यंत ठीक आहे, पक्ष तुम्ही चोरले, तुम्ही चोर आहेत, तुम्ही गद्दार आहेत, तुम्ही चोर आहेत. हे महाराष्ट्राच्या जनतेने आता ठासून सांगायला पाहिजे. आज ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वानं निर्माण केलं त्याचं जर कुणी चोरून नेलं तर ज्यांनी निर्माण केलं त्याला काही फरक पडत नाही, पण ज्यांनी चोरलंय त्याला जास्त काळ हे पुरत नाही. की आता मी मगाशी जसं सांगितलं, तुम्ही एकच गोष्ट लोकांना समजून सांगा की पवार साहेबांनी ठरवलं तर ते इथं बसलेले लोकांच्या पैकी 100 अजितदादा तयार करू शकतात.
पण 100 अजितदादांनी ठरवलं तर एक शरद पवार साहेब तयार होऊ शकत नाही. आज या बारामतीची, या पुण्याची ओळख कुणामुळे? महाराष्ट्रामध्ये अजितदादांना ओळख कुणामुळे? शरद पवार साहेबाचे पुतणे म्हणून ते पुढे आले. 91ला त्यांना खासदार करताना कुणाला माहित होतं अजितदादांमध्ये काय कर्तृत्व आहे? 99ला त्यांना मंत्री केला. जर त्यावेळेला सुप्रियाताईंना मंत्री केला असतं तर, सुप्रियाताईला आणून उपमुख्यमंत्री केला असतं तर संधी यांना मिळाली असती. पण पवार साहेबांनी आपल्या मुलीपेक्षा, पोटच्या पोराच्या पेक्षा जास्त प्रेम हे अजितदादांच्यावर केलं. पण आज दुर्दैवानं भारतीय जनता पार्टीच्या मुळे त्यांच्या ते लक्षात येत नाही आणि आला असेल तरी भाजपाच्या दबावापोटी कदाचित त्यांना ते दाखवता येत नसेल. आज सुप्रियाताईच्या बद्दल बोलताना सांगतायत, खरं वाईट वाटतं जगताप साहेब, की आता सुप्रियाताई तुम्हाला भेटतील, आता फोन करतील, आतापर्यंत फोन केले नसतील, भेटल्या नसतील. सुप्रियाताई सारखं फिरणारा या महाराष्ट्रात नाही तर देशात कोणताही खासदार नसेल. आणि राहिला प्रश्न सुप्रियाताईने एखाद्याला जिल्हा परिषदला सुचवायचं, पंचायत समितीला सुचवायचं, तर मला सांगा, सुप्रियाताईला एखादा कार्यकर्ता जर साधा बोलला तरी तुम्ही त्या कार्यकर्त्याला पुढच्या वेळेस कशी वागणूक देत होता? सुप्रियाताईंनी भावाच्या विश्वासावर कधी त्यांच्या कामात हस्तक्षेप केला नाही, स्वतःपेक्षा भावाच्यावर जास्त विश्वास ठेवला. ही सुप्रियाताईची चूक झाली. तुम्हाला आवडत नव्हतं म्हणून सुप्रियाताईंनी लक्ष कमी केलं बारामतीमध्ये, ही सुप्रियाताईंची चूक आहे. आणि आज तुम्ही सांगता सुप्रियाताई कुठं होत्या? अरे सुप्रियाताई खडकवासला फिरू शकतात, दौंडला फिरू शकतात, पुरंदरमध्ये फिरू शकतात, बारामतीमध्ये फिरू शकल्या नसत्या. पण तुम्हाला आवडत होतं. पिंपरी चिंचवडची लोक पवार साहेबाला भेटलेली तुम्हाला आवडत होतं, पुण्यातली लोक सुप्रियाताईला भेटलेली तुम्हाला आवडत होतं. बोलण्यासारखं आमच्याकडे भरपूर आहे, पण आम्हाला बोलायचं नाही. पण तुम्ही ती कृपया बोलायची वेळ आणू नका. आम्ही जर बोलायला लागलो तर आम्हाला देखील सगळं माहिती आहे, सगळे अंडे पिल्ले आम्ही देखील बाहेर काढू. पवार साहेबाच्या बद्दल बोललं नाही तर आम्ही काही बोलणार नाही, पण जर शरद पवार साहेबाच्या बद्दल जो कोण बोलल त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल, कारण पवार साहेबापेक्षा आमच्यासाठी कुणी मोठा नाही. आज सुप्रियाताई खासदार आहेत, त्या काम करतायत, त्या कधी तुमच्यावर बोलतायत? सुप्रियाताईला संसद रत्न, 2 वेळा संसद महारत्न पुरस्कार उगाच भेटला? ते पुरस्कार देणारे काही चक्रम झाले? भाषण करून काय होत असतं म्हणाले. अरे सुप्रियाताईचं भाषण हा फक्त महाराष्ट्र नाही तर देश बघतो, आणि बारामती लोकसभेच्या खासदार ह्या एवढ्या चांगल्या बोलतायत, हे देशामध्ये त्यांचं त्या ठिकाणी नाव होतंय. आणि सुप्रियाताई काय आहेत, सुप्रियाताई काय काम करू शकतात हे तुम्हाला मी खात्रीनं बॉन्डवर लिहून देतो. ही लोकसभेची निवडणूक होऊ द्या आणि मग सुप्रिया सुळे किती फास्ट काम करतात हे देखील तुम्हाला दिसेल.
त्या देखील शरद पवारांच्या कन्या आहेत. माशाच्या पिल्ल्याला पवायचं शिकावं लागत नाही. फक्त आता मला आपल्या सगळ्या युवक काँग्रेस, युवा सेना आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसला एवढंच सांगायचंय की आता आपल्याला प्रत्येक मतदारापर्यंत जायचंय, प्रत्येक व्यक्तीपर्यंत जायचंय. आता कुणी म्हणू नका मला फोन आला नाही, मला निरोप मिळाला नाही, कारण ऐलाने जंग में किसी को बुलाया नहीं जाता, जिसका खून खौलता है वो खुद ब खुद चला आता है. आता ही लढाई आहे आणि काही जुन्या आठवणी ह्यांना आठवण करून द्यावं लागेल. जगताप साहेब, मी अजितदादांचं भाषण ऐकलं परवाचं बारामतीतलं आणि माझं ऊर भरून आलं. ते मोदी साहेबाची ज्या पद्धतीनं स्तुती करत होते, तर तसं दादा शब्दाला पक्के आहेत, बरोबर आहे ना? दादा शब्दाला पक्के आहेत का नाही? दादाचा 2 वर्षापूर्वीचा मोदी साहेबांच्या बद्दल दादा काय बोलतायत हे ऐका.
तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, संसारी माणूसच तुम्हाला न्याय देऊ शकतो. मोदी साहेब तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, संसारी माणूसच तुम्हाला न्याय देऊ शकेल. काय का खोटं बोलत नाही? अहो, जो संसारच करत नाही त्याला घरी गेल्यावर मी समजा प्रदीप, आप्पासाहेब, दत्ता, प्रवीण, हे सगळे जण किंवा सुभाषराव, आम्ही घरी गेल्यावर गॅस सिलेंडर वाढला, बरं आला गिळायला, बघा गॅस सिलेंडर वाढला, पेट्रोल जास्त झालं, बघा आज पैसे पुरले नाही, महिन्याचे पैसे 20व्याच दिवशी संपले. ह्यांना कुणी सांगायलाच नाही ना वाढला काय आणि संपला काय आणि 850ला झाला काय आणि काय केलं काय. कोणी बोलायला जायचं, घरी निवांत झोपायचं, एकटा जीव सदाशिव असा दादा कोंडकेंचा चित्रपट होता. आपली झाली पाटू हवालदार, ते मायला हायगेच नाही, सोंगाड्यासारखी गत आमची झाली. आता काय करावं काय तुम्ही सांगा ना. मी
हे शब्दाला पक्के असणारे आपल्या दादाचं 2 वर्षापूर्वीचं भाषण आहे. आता मला सांगा, 2 वर्षात एवढा काय बदल झाला? भोपाळला पंतप्रधानांनी भाषण केलं 71,000 कोटीचं शिखर बँकेचं, आणि मग तुम्ही जाऊन 5 दिवसानं लगेच दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री झाला. मग हे सगळं माहीत असताना तुम्ही शरद पवार साहेबांच्यावर का टीका करताय? पवार साहेबाच्या हेतूवर का संशय घेताय? सातत्यानं जगताप साहेब एक गोष्ट सांगितली जाते की 2004चं मुख्यमंत्रीपद का सोडलं आणि त्यावेळेस आमची संधी का घालवली, हे जाणीवपूर्वक सांगितलं जातंय. मला नम्रपणे सांगायचंय, 2004ला पक्षाच्या सिनियरिटीमध्ये कोण होतं? विजयसिंह मोहिते पाटील साहेब होते, छगनराव भुजबळ साहेब होते, पद्मसिंह पाटील साहेब होते. हे लोक पहिल्या फळीत होते. दादा तुम्ही खूप ज्युनियर होता त्यावेळेला.
तुम्ही 2009च्या नंतर पुढं आला, पण पवार साहेबाच्या हेतूवर वारंवार संशय का घेता? सगळा पक्ष तुमच्या हवाली केला, तुमच्याशिवाय पक्षामध्ये टाचणी हलत नव्हती, सगळा अधिकार तुम्हाला दिला, तुम्ही उपमुख्यमंत्री, तुम्ही विरोधी पक्षनेते, असं सगळं असताना ज्या पवार साहेबांनी हे सगळं दिलं त्या पवार साहेबाच्या बद्दल तुम्ही बोलताय. हे बोलताना एकदा तरी दादा कृपया विचार करावं, त्या शरद पवार साहेब देखील माणूस आहे, त्यांच्या मनाला काय वेदना होत असतील याचा विचार तुम्ही करणार आहात का नाही? ज्या माणसानं स्वतःच्या जीवावर सगळं उभा केलं, 38व्या वर्षी मुख्यमंत्री पवार साहेब झाले, पवार साहेब कुणाच्या जीवावर झाले नाही, पवार साहेबांनी स्वतः निर्माण केलं, तसं तुम्ही स्वतः निर्माण करा. राज ठाकरेंनी पक्ष सोडला त्यावेळेला त्यांनी स्वतःचा पक्ष काढला होता. एकनाथ शिंदेनी पक्ष सोडला त्यावेळेला त्यांनी पक्ष चोरल्यावर तुम्ही दादा म्हणाले होते की स्वतःचा पक्ष काढायला पाहिजे, पक्ष दुसऱ्याचा हिसकावून नाही घ्यायला पाहिजे. मग आज तुम्ही त्याच पावलावर पाऊल ठेवून का जाताय? याचा प्रश्नाचं उत्तर हे महाराष्ट्राच्या जनतेला त्या ठिकाणी तुमच्याकडून पाहिजे. एवढा बदल तुमच्यात का होतोय, एवढा बदल तुमच्यात का झालाय, याचं उत्तर आपल्या सगळ्याला पाहिजे का नाही पाहिजे? दादाकडून पाहिजे का नाही पाहिजे? वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.